नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आत्ताच अपडेट आलेले आहे आपल्या हाती. अजितदादा पवारांनी आता 3067 कोटी रुपयांच्या चेकवर सही केलेली आहे आणि आता उद्या 30 एप्रिलला सकाळपासून लाडक्या बहिणींना 11वा हप्ता मे महिन्याचा येण्यास सुरुवात होणार आहे. तर आत्ताच आपल्या हाती अपडेट लागलेले आहे आणि आत्ताच माझा मोठा व्हिडिओ पण अपलोड झालेला आहे. दोनही व्हिडिओ मी आत्ता अपलोड केलेले आहे, तर लवकरात लवकर जाऊन ते दोन्ही व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला 11वा हप्ता जो मे महिन्याचा आहे त्याबद्दलचं अपडेट तुम्हाला सर्व डिटेल्समध्ये कळेल आणि काय त्याच्यामध्ये प्रसारमाध्यमातून आपल्या हाती अपडेट लागलेले आहे, आत्ताच काय बातमी आलेली आहे ते सर्व त्यात सांगितलेलं आहे. तर लवकरात लवकर जाऊन मोठे दोनही व्हिडिओ मी आत्ता अपलोड केलेले आहेत, तर लवकर जाऊन ते दोन्ही व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला सर्व बातम्यांचा खुलासा कळेल. लाडकी बहीण योजनेचा 11वा हप्ता जो आहे मेचा तेही कळेल आणि जो काही नवीन GR आलेला आहे तेही तुम्हाला सर्व डिटेल्स कळेल.